तर मित्रांनो अशा एक लोकेशनवरती आम्ही आलो ना, जबरदस्त लोकेशन आहे, तुम्ही बघू शकता. आपली बाईक इथे उभी आहे आणि ह्या इथे समोरच समुद्र एवढा मस्त मोकळा आणि एकदम कोकण कोस्टल राईड एक नंबर आहे यार. कोणी केली नसेल तर मी सांगतो नक्की करा, बघू शकता तुम्ही. आणि मित्रांनो इकडे जर तुम्ही येताय ना तर मॅपच्या भरोशावर तुम्ही राहू नका, कारण की तुमचं होमस्टेचं नाव सांगा एकदा.
Bhushan Bhushan homestay.
okay, Bhushan homestay. बरं वाटतं ना रे असं बघितल्यावरती. भाई एक गोष्ट मला खूप असं बरं वाटलं की अशी वस्तू आहे ना, वस्ती आहे ना, तिथे सगळीकडे ना भगवे झेंडे लागलेत भाई, मला बघून खूप बरं वाटलं. तर हा हरणे बीच आहे दापोली, हे बघू शकता हरणे इथे लिहिलंय भाई. हा तर मित्रांनो आता होमस्टेवरनं आम्ही निघतोय पुढच्या लोकेशनसाठी आणि हा चांगला होमस्टे आहे, येऊ शकता. मी पूर्ण ॲड्रेस आणि लिंक देईन. चला काका भेटू आपण. तुमचं होमस्टेचं नाव सांगा एकदा.
Bhushan Bhushan homestay.
okay, Bhushan homestay, इथे या तुम्ही, मस्त आहे, तुम्हाला चांगली सर्व्हिस भेटेल. ॲड्रेस आणि सगळं देतो मी लि डिस्क्रिप्शनमध्ये. चल रोहन, ओके ना? चला हां, टाक टाक मॅप टाक. हे आपल्या गाड्या रेडी आहेत. आपल्यासोबत यश असणार आहे पिलियनमध्ये आणि ते दोन एक्सपल्स आहेत ते सोलो असणार आहे. तर मित्रांनो या इकडे जर तुम्ही टर्टल फेस्टिवलला याल ना तर इकडे असे होमस्टेस आहेत आणि होमस्टेशिवाय काय तुम्हाला ऑप्शन नाही आहे इथे, आणि बेस्ट ऑप्शन आहे तसं पण. आणि मित्रांनो या इकडे तुम्ही बघू शकता घराच्या मागच्या बाजूलाच यांच्या ना एवढा मोठा मस्त समुद्र आहे. ॲक्च्युली हा समुद्र नाही आहे तर ही सावित्री नदी आहे, पण एवढी मोठी आहे ना की तुम्हाला समुद्रच वाटेल. आणि तिला क्रॉस करण्यासाठी तिथे बोटसुद्धा आहे. तुम्हाला दाखवतो मी कोणत्या बाजूला जेट्टी आहे. आणि मित्रांनो या इकडे तुम्ही जर तो बघत असाल ना, तुम्हाला दिसत असेल का गोप्रोमध्ये आपल्या, तर तिकडे एक पूल होता, पूल बांधत होते पण शायद त्याचं काम बंद केलं असं मला काल ऐकण्यात आलं. हे बघू शकता इथे या साईडला, हे बघा, हे सगळं पुलासाठी होतं, मोठा पूल बांधत होते पण ते कन्स्ट्रक्शन आता बंद केलेलं आहे. काही सांगितलं गेलं की कंपनीला लॉस झाला त्यामुळे जे आहे पुलाचं काम बंद करण्यात आलं. नाहीतर आपण तिकडनं जेट्टी घेऊन येतो बोटमधनं, तर आपल्याला ते करावं नसतं लागलं. डिरेक्ट पूल होता इथे बनत होता, हा बघू शकता. बोटी वगैरे इथे भरपूर आहेत.
आणि मित्रांनो या इकडे जर तुम्ही जेट्टी साईडला याल ना तर हे सगळं इकडे कोकणी मुसलमान लोक आहेत. हे बघू शकता इकडे सगळे बंगलोज आहेत. भाई पाणी आलंय, आरामात चालवावं लागेल, चिखल उडायचा यशवरती. अरे विसरलोच, आपल्या गाडीच्या वर तर टॉप बॉक्स आहे तर चिखल नाही उडणार. भाई काय करतोय? Thank you, मंडळ आभारी आहे आपलं. तर मित्रांनो या इकडे बघू शकता लेफ्ट हँड साईडला, अरे फी मच्छीचं हे आहे रे. हां हां, इथे कोळंबीची जी शेती केली जाते, मच्छीची फिश असतात ना आपले कोळंबीचे, आपण प्रॉन्स खातो, त्याची इथे शेती केली जाते. मित्रांनो आम्ही आता जस्ट थांबलो होतो दोन पाच मिनटं, कारण की रोहन आहे आपला, त्याचा गोप्रो जो हँग होत होता, त्यामुळे थोडं थांबावं लागलं आम्हाला. आणि भाई साहबवाली गरमी पण जबरदस्त आहे, फॉर्टी वन डिग्री आहे. पण हा जो रस्ता आहे ना तो समुद्राच्या किनाऱ्यावरून आहे, त्यामुळे एवढं काय वाटत नाही आहे गाडी चालते तेव्हा. साईडला कुठे थांबलो की भाई जबरदस्तवाला गरम होतंय. आणि कोकणातले आपले रस्ते तर तुम्हाला माहितीच आहे, त्या वेगळ्याने सांगायची गरज नाही आहे तुम्हाला. आपला भाऊ जो होता अजिंक्य, तो आपल्याला सोडून गेलेला आहे मुंबईसाठी. हॅलो हॅलो भाऊ, हॅलो हॅलो रोहन भाऊ, रोहन भाऊ, रोहन भाऊ आहे तुझ्या मागेच आहे मी भाई. हां मागे आहे, मागे आहे, तुझ्या मागेच आहे मी, आरामात चाल फक्त. तर मित्रांनो या इकडनं आम्ही राईड घेतला एक दापोलीला जाण्यासाठी, कारण की हा थोडासा शॉर्टकट आहे. त्या साईडनी पण रोड होता, तो थोडा लॉंगकट होता, आम्ही शॉर्टकट रोड घेतला आहे, पण थोडासा ऑफ रोडिंग आहे असं बोलतात की रस्त्याचं काम चालू आहे. आणि ते तुम्ही बघू शकता इथे काम चालूच आहे तसं पण. हे साईडला बघू शकता, राईट साईडला खडी टाकली आहे आणि इथे अजून तर रोड कटिंगचं काम बाकी आहे. म्हणजे जुना रोड आहेच हा, त्यासोबत नवीन रोड करतात इकडे, घाटातलाच रोड आहे आपला. हे इकडे थोडं खराब रोड आहे, बघूया कसा काय खराब रोड आहे. ए भाई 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 आरामात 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 चालव. टॉप बॉक्स आहे भाई, मागे हलतोय फुल. हे बघू शकता काम चालू आहे रोडचं, खडखडी आहे.
खडी टाकून अगोदर हे प्लेन करतील. काय झालं भाई? तर जसं की मित्रांनो मी तुम्हाला बोललो या इकडे भरपूर काम चालू आहे रोडचं. तर बघू शकता भाई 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 यार, जर तुम्ही या इकडनं शॉर्टकट मारायचा विचार करताय ना तर शॉर्टकट तर तुम्ही मारालच, पण गाडी अशी गाडी अशी धूळ माती होईल ना भाई. म्हणजे रोड इथे ना हे पूर्ण रो रोड कट झाला आहे आता. हे शायद डोंगर होतं मोठं आणि याला फोडून जे आपल्या कोकणात तुम्हालाच माहिती आहे सगळीकडेच रोडचं काम चालू आहे. तर इथे पण असंच रस्ता मोठा करण्याचं काम सुरू आहे भाई, जबरदस्त. मित्रांनो या इकडे जसं की मी तुम्हाला सांगितलं ऑफ रोड आहे, तर भरपूरच ऑफ रोड आहे. आणि ॲक्च्युली शॉर्टकट का घेतला आहे, कारण की तो जो दुसरा मेन रोड होता ना, जो चांगला रस्ता होता, तो होता सेवन्टी सेवन किलोमीटर होता समथिंग, आणि हा समथिंग फिफ्टी टू किलोमीटर आहे. तर आपल्याला वीस बावीस किलोमीटरचा ना अंतर पडतंय, तर त्यासाठी आपण शॉर्टकट घ्यायचं ठरवलं आहे. आणि शॉर्टकट घेतल्यानंतर भाई बघा असं काही सीन आहे. इकडे जर मोठी गाडी आली ना तर भाई कन्फर्म थांबावंच लागणार, काही ऑप्शन नाही आहे. हे बघा सगळं खडीचं काम सुरू आहे इकडे. आणि सीन सगळ्यात मोठा असं झाला ना की रोहन जो आपला त्याने मॅप लावला होता त्याचा फोन एवढा हिट झाला ना भाई की फोननी वॉर्निंग दिली आहे, भाई फोन बंद करा आणि ठेवून द्या आतमध्ये. आता किती झालं temperature? Fifty two forty two temperature आहे आता. आणि त्यामुळे फोन एवढा हिट झाला ना भाई की सांगू शकत नाही. जे आयफोन यूज करतात त्यांना माहितीच आहे, त्यांना काही वेगळ्याने सांगायची गोष्ट नाही आहे. इकडे असं आलं ना हे बघू शकता पूर्ण पावडर आहे. ज्यांनी पावडर लावली नसेल ना त्यांच्यासाठी हा त्यांच्यासाठी बेस्ट रूट आहे. अरे त्याला जाऊ दे, बरोबर बोलतोयस, पण आपल्याला पण तर जायचंच आहे ना शेवटी. आणि पूर्ण आता धूळ तो उडवणारच आपल्याला, त्याला फक्त ओव्हरटेक करायचं कुठेतरी चांगला रस्ता बघून, चांगली जागा बघून, त्याला हॉर्न मारून त्याला ओव्हरटेक करावं लागणार आपल्याला. तर मित्रांनो या इकडे जर तुम्ही याल ना तर या इकडे दोन रस्ते दाखवतील. एक वरच्या बाजूला गेला हा रस्ता आणि हा एक जो आहे ऑफरोडिंग आपला खालच्या बाजूने चालला आहे, हा चालला दापोलीचा शॉर्टकट रोड आहे. आणि मित्रांनो इकडे जर तुम्ही येताय ना तर मॅपच्या भरोशावर तुम्ही राहू नका, कारण की दिवसा जर तुम्ही येताय ना भाई तर एवढी जबरदस्त गरमी आहे ना इथे, तुमचा फोन पण चालणार नाही. आणि मॅप हां इकडच्या लोकलच्या लोकांना विचारत विचारत जर तुम्ही जाल ना तर तुम्ही आरामात पोहोचून जाल, पण मॅपच्या भरोसे राहू नका, कारण की कसे आहेत ना रोड पण असे एक दोन येत आहेत आणि ते कळत नाही आहेत. आणि काही लोकांना माहिती नाही तर तुम्ही दोन तीन लोकांना विचारा वेगवेगळ्या, कारण की कोणी लेफ्ट सांगतोय कोणी राईट सांगतोय. तर इकडचे लोकल जे असतील त्यांना विचारलं तर प्रॉपर तुम्हाला रस्ता माहिती पडेल.
जर मोठी गाडी आली ना तर तुम्ही बघू शकता फक्त एक बाईक आणि एक मोठी गाडी जाऊ शकते समोर समोर ना. भाई इथे बेकार सीन होतं, कारण की आता जस्ट आहे ना एक ट्रकवाला पळवत आला जोरात आणि आमच्या समोर आला अचानक टर्निंगवर गचकन, आणि भाई रोहनची तर फापडली, भाईनी नशीब कचकन ब्रेक दाबला आणि थांबला. हा बघा आला बघा, हा बघा, आई भाई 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 भाई. हा ना यार, हे लोक थांबतच नाही, आपल्याला थांबावं लागतं. हा तू आरामात चालव, कारण की सही आहे भाई, तूच पुढे राहा, कारण की मी पुढे असलो ना भाई तर विषय खोल होऊन जाईल. आरामात चालूया, तुझ्या मागे मागे मी बरोबर चालेल, कारण की मी पुढे असलो ना भाई तर त्याच्या आणि माझी टक्कर झाल्याशिवाय राहणार नाही. हा मित्रांनो खतरनाक वाला सीन आहे इथे, लोक खूप खतरनाक प्रमाणे गाडी चालवतात प्रकारे. ए भैया आराम से चलाओ हुआ. या इकडे बघू शकता गावाकडे शेळ्या बकऱ्या बघू शकता तुम्ही, बरं वाटतं ना रे असं बघितल्यावरती. अरे भैया अंगावर का टाकतोय, राईडला रोड आहे त्याला. अरे डॉक्टर साहब ऐसे क्यों कर रहे हो. तर त्या तिकडे ना जबरदस्त नजारा आहे, नारळी फोफडीची पूर्ण झाडं आहेत आणि एकदम जबरदस्त आहे पूर्ण. बघू शकता या साईडला नारळी फोफडीच्या पूर्ण झाडं आहेत, बागा आहेत पूर्ण. भाई साहब जबरदस्त आहे. कोकणामध्ये आपल्या ना जराशी ट्रॅफिक लागले, ट्रॅफिक ह्या कारणाने लागले ना की जसं की तुम्ही बघताय, बघू शकता मित्रांनो कोकणातली चालली आपली लालपरी आणि एवढा ट्रॅफिक झाला ना म्हणजे काय सांगू. मागे भरपूर गाड्या आल्यात. केळशीमध्ये पोहोचलेलो आहोत आणि केळशीतनं आता आपल्याला जायचं दापोलीला. दापोलीमध्ये मी पहिल्यांदाच येतोय, या अगोदर कधी नाही आलोय. कोकणातलाच आहे मी पण, राजापूरचा, पण या रस्त्याला कधी मी आलो नाहीये, फर्स्ट टाइम येतोय. भाई जाईल का गाडी आपली? धन्यवाद भाऊ रस्ता दिल्याबद्दल. किलोमीटर नंतर इकडे ना चांगला रोड लागला आपल्याला, तर बघूया आता हा केळशीतना जो निघालेला रोड आहे तो कुठपर्यंत चांगला रोड आहे. हा मला वाटतं पूर्ण चांगलाच असेल, कारण की हा डायरेक्ट हायवेला निघणारा रोड असेल. आणि कोणाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा की केळशी ते दापोली किती किलोमीटर आहे. फर्स्ट टाइम आलो भाऊ मी तर. मस्त रोड आहे, सुबब, एक नंबर रोड आहे. दापोलीचा ब्रिज बोलतात तो हाच आहे का रे? केळशी आणि दापोलीच्या मधला ब्रिज आहे हाच आहे वाटतं शायद. आणि नदी बघू शकता इकडे, जबरदस्त व्ह्यू आहे रे भाई. मित्रांनो बघू शकता जबरदस्त अशी नदी आहे, तिकडे समुद्र आहे पूर्ण. तो ही नदी आणि या बोटी बघू शकता.
आणि ज्यांना नसेल माहिती त्यांना ही बघा, ही ती एस टी होती मुंबईला जाणारी, मुंबईवरला मुंबईवरून गावी येणारी. आपण पुन्हा एकदा आलेलो आहोत कोस्टल रोडला आणि बघू शकता तुम्ही रस्त्याच्या बाजूलाच एवढा मस्त जबरदस्त असा समुद्र किनारा लागलेला आहे. भाई यार, म्हणजे कोकण कोस्टल राईड एक नंबर आहे यार. कोणी केली नसेल तर मी सांगतो नक्की करा. बघू शकता तुम्ही, थोडा आपण सॅडलिंग करूया आणि तुम्हाला दाखवतो मी की भाई जबरदस्त असा व्ह्यू येतोय. कोकणची माणसं त्या तिकडे समुद्राचा किनारा होता म्हणजे, आणि बीच या साईडला जिथे वाळू आहे आपली तिकडे आपण जाऊ शकतो, पण आता आपल्याकडे तेवढा वेळ नाही आहे, त्यामुळे आपण चाललो डायरेक्ट आपल्या लोकेशनवरती, कारण तिकडनं आपल्याला मुंबईला सुद्धा निघायचं आहे. आणि त्यानंतर मी आपला मुंबई गोवा हायवे सुद्धा एक्सप्लोअर करीन, सांगेन कुठे खड्डे आहे किंवा काय आहे, जी अपडेट आहे ती मी तुम्हाला देईनच व्हिडिओवरती. तर व्हिडिओवर बनून राहा. आणि ॲक्च्युली याचे ना पूर्ण पार्टमध्ये येतील व्हिडिओ. तर मित्रांनो या इकडे तुम्ही बघू शकता वॉच टॉवर आहे आणि बाजूला असा पूर्ण समुद्र तिकडे. तर मित्रांनो अशा एक लोकेशनवरती आम्ही आलो ना, जबरदस्त लोकेशन आहे, तुम्ही बघू शकता. आपली बाईक इथे उभी आहे आणि ह्या इथे समोरच समुद्र एवढा मस्त मोकळा आणि एकदम यार जबरदस्त वाटतं. तिथे रोहन गेला पुढे आणि एक सीन मोठा झाला, प्रशांत जो आमच्यासोबत होता तिसरा रायडर, त्याची बाईक आहे ना पंक्चर झाली, त्याने इथे चालत होता. आणि इथे बघू शकता या लोकेशनवरती ना भाई काही लोकांनी एवढी घाण केलेली आहे ना, म्हणजे ड्रिंक्स वगैरे करून अशा बॉटल्स वगैरे कचरा केलेला आहे. तर यार प्लीज असं करू नका, तुम्ही तुमचं खावा पिवा आणि जे असेल ना डस्टबिनमध्ये टाकत जावा. हे बघा इथे एकदम बेकार प्रकारे असं ना घाण केलेली आहे. आणि इकडे बघू शकता या काचा त्याच्या टायरमध्ये घुसला आणि त्याचा टायर जो पंक्चर झाला आहे, तर तो भाई जरा पुढे गेला आहे प्रशांत, आणि आता जायचं आम्हाला पुढे त्याला बघायचं, कारण की काय माहिती आहे आता कुठे पंक्चरवाला भेटेल एवढ्या सुमसान आपल्या जागेमध्ये, कारण की कोकणातलं आपल्याला जास्त काही गोष्टी माहिती नसतात आणि कुठे काय अवेलेबल असेल. आपल्या मुंबईसारखं नाही आहे की पाच दहा मिनिटामध्ये लगेच पंचरवाला जागोजागी असतं, असं नाही आहे. आणि मित्रांनो आता आम्ही आलो आहोत आंजर्लेमध्ये. आंजर्लेमधनं जर कोणी व्हिडिओ बघत असेल गावाकडचं तर नक्की कमेंट करून सांगा तुम्ही. पहिल्यांदाच आलो मी आंजर्लेमध्ये सुद्धा. तर मित्रांनो इथे जर तुम्ही दापोलीला जाण्यासाठी आहे ना, आता हरणेमध्ये आलोत आम्ही आणि इथे ना भरपूर असे रस्ते आहेत ना, काही छोटे रस्ते आहेत. हे बघा आता इथे तिथे मेन रोड होता ॲक्च्युली आणि हा इथे आतल्या बाजूला रोड दाखवतोय. तर त्या काकांनी सांगितलं या बाजूने जावा तुम्ही, कसं ना आपल्याला माहिती नाही आहे तर आपल्याला विचारत जावं लागतंय. आणि समोरच्यांनी जर आपल्याला चुकीचा ॲड्रेस सांगितला ना भाई, तर मग झालं कल्याणच कल्याण आपलं. इकडनं थोडंच पुढे गेल्यानंतर ना हरणे बीच येईल.
पुन्हा एकदा एक घाट लागला आपल्याला आणि घाट चढायचं म्हणजे यार विषय खूप खोल आहे आणि आपली गाडी विथ पिलियन आहे तर थोडी जास्त लोड घेते आणि त्यासोबत आपल्या गाडीवरती हेवीवाला फॉर्टी फाय लिटरचा टॉप बॉक्ससुद्धा आहे. तर भाई विषय मोठा होतोय, पण ठीक आहे, काय नाही, आपली गाडी तेवढी कॅपेबल आहे. मित्रांनो इकडे परत एक ब्रिज लागला आहे. या इथे छोटी अशी नदी तुम्ही पाहू शकता आणि ब्रिज एवढा मोठा का बनवला आहे भाई? अगर एवढी छोटीशी नदी आहे तर ब्रिज त्या तिथपर्यंत बनवलं तर काहीतरी कारण असेलच. तर बघूया आपण इथे काय सीन आहे. हा इथे पण बोटी आहेत आणि इथे मोठा भाई ब्रिज बनवला, त्यामुळे मोठी नदी आहे इथे. तिकडे छोटी होती, इकडे पुढे मोठी नदी आहे. तुम्हाला मी पूर्ण दाखवायचा प्रयत्न करतो. या बघू शकता बोटी वगैरे सुद्धा आहे तिथे. आणि समोरून येत आहे कोकणातली लाल परी. कोणती आहे भाई? केळशी. ओके, केळशी हे नाव मी ऐकलंय. केळशीमधला आपला एक युट्यूबर मित्र आहे, एक फेमस आपला युट्यूबर आहे को-, केळशीतला. थोडा वेळ अगोदर छोटासा घाट लागला होता, तो घाट नव्हता ॲक्च्युली, दळणवळणाचा एक छोटा रस्ता होता, पण हा इकडे प्रॉपर घाट लागलेला आहे. आणि भाई घाटाच्या इकडनं एवढा वरून जो व्ह्यू येतो ना भाई, जबरदस्त वाला येतोय. हे बघू शकता, थांबा दाखवतो मी तुम्हाला एक मिनिट. प्रॉपरली गाडी आपण थांबवून दाखवतो मी तुम्हाला. बघू शकता किती जबरदस्त व्ह्यू येतोय भाई, खतरनाक आहे यार, मानलं पाहिजे. कोकण म्हणजे आपलं खरंच स्वर्ग आहे. हा नजारा बघून मित्रांनो तुम्ही समजू शकता की कोकणामध्ये जन्माला येणं म्हणजे खूप नशीबवानच बोललं जातं. ते हेच सीन आहे की एवढं जबरदस्त आहे ना भाई की यार म्हणजे जेवढं बोलाल तेवढं कमीच आहे कोकणाबद्दल. त्या तिकडे बघू शकता ट्रक्स आहेत आणि थोडंसं असं ब्रिजसारखं काम चालू आहे. आता काय चालू आहे नक्की मला माहिती नाही आहे, पण एकदम ट्रक आहे ना एवढूसा दिसतोय मला, एवढूसा म्हणजे अगोदर मला कळालं पण नाही की तिकडे, आणि एक नाही दोन तीन ट्रक्स आहेत आणि तिकडे बुलडोजरसुद्धा आहे. तर काहीतरी काम चालू आहे छोटं मोठं असं मोठं काम आहे, पण भाई जबरदस्त वाटतंय. आणि रस्ता तर दिसतच नाही आहे, माणसं तर भाई बोलूच नका, पण फक्त ट्रक एवढूसे दिसतात, एवढूसे एकदम मुंगीसारखे दिसतात. तर मित्रांनो या घाटातनं आल्यानंतर ना इथे वरती आम्ही एक लोकेशन आहे तिथे आलोत आणि हा लोकेशन जो आहे ना इथे व्ह्यू पॉईंट आहे. इथे बाजूला जो समुद्र आहे त्याचा व्ह्यू पॉईंट आहे, तर तिथे आपण चाललो आहोत व्ह्यू पॉईंटला. केवढी तरी पब्लिक आली होती फोटोशूटला, झाला यांचा फोटोशूट. आपण जरा एक दोन फोटो क्लिक करून मग जाऊया आपण इकडनं.
अरे भाई साहब, खाली बघू शकता तुम्ही लोक, एक वस्ती आहे अशी, तिथे मंदिर एक भाई. आणि भाई एक गोष्ट मला खूप असं बरं वाटलं की अशी वस्तू आहे ना, वस्ती आहे ना, तिथे सगळीकडे ना भगवे झेंडे लागलेत भाई. मला बघून खूप बरं वाटलं की भाई कोकणामध्ये सुद्धा आपल्या हिंदुत्वाला एवढं जपलं जातं. तर तेवढ्या भागामध्ये ना पूर्ण झेंडे आहेत, भगवे झेंडे. या सर्व घरांवरती ना भगवे झेंडे आहेत तिथपासून इथपर्यंत. तिकडे त्या बाजूला नाही आहेत. आणि त्या तिकडे एक मस्जिद आहे आणि तिकडे मंदिर आहे. भाई जबरदस्त व्ह्यू येतोय. या लोकेशनवर निघत आहोत कारण की आपल्याला प्रशांतला सुद्धा शो शोधायचं आहे, कारण की आता इथे नेटवर्क नाही आहे आणि भरपूर यार प्रॉब्लेम होतात आहे त्याचं, कारण की टायर पण पंक्चर झालेला आहे. तुम्ही पुन्हा बघू शकता, पुन्हा एक असं आपल्याला लागलेला आहे व्ह्यू पॉईंट. भाई तुम्ही कोकणामध्ये जेवढं फिराल ना भाई, तुमच्या मोबाईलची पूर्ण मेमरी फुल होईल, पण व्ह्यू पॉईंट काही संपणार नाही. असा आहे आमचा कोकण, माझं कोकणचं गाव. आणि या टर्निंग्स वगैरे तर यार विषयच नाही, म्हणजे कंटिन्यू येतच असतात, फक्त गाडी आरामात चालवली पाहिजे. हे रोड कसे आहेत माहिती आहे, सरळ रोड असला ना भाई तर एक नंबर, पण कसं आहे हे पूर्ण रस्त्याच्या ना पूर्ण फिरून फिरून जातात आपल्याला, पूर्ण फिरून जातात, त्यामुळे आपलं किलोमीटर वाढतं. बघू शकता एकदम जबरदस्त असे टर्निंग आहेत. आणि समोर समोर मला वाटतं ना, हा बघा हा रोड पूर्ण तसा फिरून समुद्राच्या किनाऱ्यावर ना खाली तसा उतरणार आहे, तिकडे पूर्ण असा फिरून जाणार आहे, समुद्राच्या एकदम क्लोज होऊन जाणार आहे आणि मग परत तसंच बाहेर निघणार आहे आपण. भाई कसे रोड बनवले यार, फॅमिली ट्रिप तर इथे केलीच पाहिजे पक्का. तर मित्रांनो या इकडे समोर तुम्ही बघू शकता हा हरणे बीच आहे दापोली, हे बघू शकता हरणे इथे लिहिलंय भाई, हा हरणे बीच आहे. त्या तिकडे वर बघू शकता तुम्ही कशी प्रॉपर्टी आहे, बिल्डिंग्स वगैरे छोट्या छोट्या मिनी बिल्डिंग्स आहेत, दोन तीन माळ्याच्या, रेसिडेन्शियल असा एरिया बनवलेला गेलेला आहे. पण त्यांना कदाचित आहे ना, मला वाटतं की त्यांना समुद्राचा व्ह्यू भेटत नसेल, कारण मध्ये असा ना एक डोंगर आहे.
आणि दापोलीला जाण्यासाठी असा हा चांगला रोड लागलेला आहे, तर इकडनं काही टेन्शन नाही आपल्याला, समोरून सुद्धा गाडी आरामात जाऊ शकते आणि आपण सुद्धा आरामात जाऊ शकतो. हा, एखाद वेळेस कोणी जर रॉंग साईडने आला वेडेचाळे करत तर त्याला आपण काय करू शकत नाही, पण रोड चांगला आहे. दापोली इकडनं नऊ किलोमीटर आहे, मी जस्ट बोर्ड बघितलं, हां नऊ किलोमीटर आहे. मुरुड भाई, हे कुठलं मुरुड आहे? कोकणामध्ये असे किती मुरुड आहे भाई काय माहिती. आता एक बोर्ड होता तिकडे मुरुड दिसलं. हे लेफ्ट राईट काय, लेफ्ट राईट काय आहे? ओके, आसूद, हे आसूद गाव आहे आणि इथे सगळं लिहिलेलं आहे. मंडणगड पन्नास किलोमीटर काय, अरे भाई यार गेला तो पण बोर्ड पण. दापोली सहा किलोमीटर आहे आणि आता इकडे. ए रोहन, माझी गाडी चालव रे बाबा, समोरून बघ की गाडी येते, आणि आम्हाला जरा सांगत जा की गाडी येते करून. बघू शकता टर्न बघा, टर्न बघा, टर्न बघा. ए भाई गाडी आली, आरामात आरामात भाई साहब, खतरनाक वाली टर्न आहे का, एक नंबर. काय करतोय भाई? इनोवा म्हणजे ह्याला वाटतं की हा जेट चालवतो. अरे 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 बापरे बाप, भाई साहब क्रेटा. तर मित्रांनो या इकडे आता एका मार्केटला आलो पोचलो आम्ही आणि इथे रस्ता दाखवतोय महाड साठ किलोमीटर आहे, गुहागर बेचाळीस किलोमीटर आहे आणि दाभोळ अठ्ठावीस किलोमीटर आहे आणि मुंबई दोनशे एकतीस किलोमीटर आहे. आणि आता आम्ही मित्रांनो दापोलीमध्ये पोचलेलो आहोत आणि आता जात आहोत आम्ही ह्यांच्या लोकेशनवरती, जिथे या लोकांनी रूम बुक केलेत, कारण की हे लोक इथे स्टे करणार आहेत आणि आम्ही एक आपल्या देवाचं दर्शन घेऊन जाणार आहोत. इकडे एक आपलं देऊळ आहे, ते त्यांना माहिती आहे की कुठल्या देवळात जायचं आहे, त्या देवाचं आम्ही दर्शन घेऊन मग आम्ही मुंबईला निघणार आहोत. आपले रोहन पाटील साहेब आहेत, त्यांना माहिती आहे. तर मित्रांनो या इकडे आपण दापोली मार्केटमधून आता इकडे प्रॉपर पोहोचलेलो आहे एका लोकेशनला. या लोकेशनचं नाव आहे अभिषेक हॉटेल आहे हे आणि इथे जे आहे ना आपले स्टे घेणार आहेत, तर स्टेमध्ये रोहन आणि प्रशांत आहे, हे दोघं स्टे करणार तिकडे. आणि तर या इकडे आपण अभिषेक हॉटेलला आलेलो आहोत आणि अभिषेक हॉटेलमधनं आपण आता एका मंदिरात जाणार आहोत. तर मंदिराचं लोकेशन आहे रोहनला माहिती आहे आणि कोणत्या मंदिरात जाणार ते ते सुद्धा त्यालाच माहिती आहे, तर आपण त्यालाच विचारूया. आणि या इकडे विहीर आहे भाई, जबरदस्त पाणी एकदम कमी आहे, म्हणजे पाणी नाही नाहीच्या बरोबर आहे, पण क्लीन आहे पूर्ण, आतलं दिसते पूर्ण.